राज्यभर सुरू असलेल्या मराठा आरक्षण पार्श्वभूमीवर माजी आमदार माणिकराव कोकाटे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट करत आरक्षण मिळाले पाहिजे या मागणीचे समर्थन करताना कायद्याच्या चौकटीत राहून व संघटितरित्या केल्या जाणाऱ्या आंदोलनाला आपला पाठिंबा असल्याचे या पत्रकार परिषदेत नमूद करण्यात आले. या पत्रकार परिषदेत जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, बाजार समितीचे माजी सभापती अरुण वाघ, नगरसेविका वासंती देशमुख, शीतल कानडी, प्राध्यापक TB Khalkar, Harshad Deshmukh, Bhajpa शहराध्यक्ष पंकज जाधव, सुनील कानाडी, अनिल करपे, सर्जेराव उगले, किरण चतुर, कृष्णा कासार, प्रशांत सोनवणे, योगेश घोटेकर आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह शंतनू कोरडे.
फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांच्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर जे आंदोलन सुरू आहे त्या संदर्भामध्ये माझी भूमिका या ठिकाणी स्पष्ट करणं आवश्यक आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे नेतृत्वहीन आणि दिशाहीन या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. याला कुठल्याही प्रकारचा ठोस असा कार्यक्रम या ठिकाणी दिसत नाही आणि त्यामुळे गैरसमजाने आणि अविचाराने अनेक दुर्दैवी घटना या आंदोलनाच्या दरम्यान घडलेल्या दिसतात. प्रामुख्याने आत्मदहन, जलसमाधी अशा प्रकारचे प्रयोग करून आणि सरकारचं लक्ष वेधण्याचा हा अविचार यातून मराठा समाजामध्ये मोठ्या प्रमाणात वेदना या ठिकाणी समाजाला झालेल्या आहे. मुळात या आंदोलनाला आश्वासक असं आंदोलनाचं स्वरूप यायला हवं होतं आणि हे आरक्षण कुठल्या ठिकाणी कशामुळे अडकलेलं आहे याची संपूर्ण माहिती वृत्तपत्राच्या माध्यमातून किंवा प्रिंट मीडियाच्या आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवणं आवश्यक होतं. ते काही प्रमाणामध्ये सरकारने पोहोचवले असेल त्या बाबतीत दुमत नाही, परंतु त्या संदर्भामध्ये राज्य शासन पातळीवरती आणि या संपूर्ण आंदोलकांच्या दरम्यान ज्या समन्वयाच्या दृष्टीनं अनेक बैठका व्हायला पाहिजे होत्या त्या दुर्दैवाने झालेल्या नाहीत आणि त्यामुळं मराठा समाजातल्या अनेक कार्यकर्त्यांची भावना झाली की सरकार या बाबतीमध्ये गांभीर्य या ठिकाणी सरकारला नाही. या भावनेमुळे या ठिकाणी हा 2-4 दिवसाचा उद्रेक झालेला दिसतो. त्यामध्ये काही प्रमाणामध्ये लोकप्रतिनिधी राजीनामे देण्याचे प्रकारही मोठ्या प्रमाणात घडलेले दिसतात. ते आमदार असतील, नगरसेवक असतील, ग्रामपंचायत सरपंच असतील, जिल्हा परिषद पंचायत सदस्य असतील, अशा प्रकारचे एक राजीनामा सत्र जे सुरू झालं आहे ते सुद्धा अत्यंत चुकीच्या दिशेने सुरू आहे. मुळात निवडणुकीमध्ये निवडून देत असताना कोणत्याही लोकप्रतिनिधीला ठराविक एकाच समाजाचे मतं मिळतात असं नाही.
तर त्याला अनेक समाजाची मतं त्या ठिकाणी मिळत असतात. ती मतं मिळण्यासाठी पक्ष कारणीभूत असू शकतो, वैयक्तिक उमेदवार कारणीभूत असू शकतो. त्याचा अभ्यास, त्याचा संपर्क, त्यावर असलेला विश्वास यामुळे लोक त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी निवडतात. ती एक प्रकारची जबाबदारी आणि कर्तव्य पार पाडावी म्हणून त्यांची जनतेची अपेक्षा असते. परंतु आपण केवळ भावनेच्या आहारी जाऊन आणि समाजाच्या बरोबर आहोत हे दाखवण्यासाठी अशा प्रकारचा प्रयोग अत्यंत चुकीचा आहे असं माझं स्पष्ट मत आहे. सर्वपक्षीय आमदारांना नेतृत्व करण्याची संधी मिळाली आहे, त्यापैकी सर्वपक्षीय आमदारांची एक कमिटी तयार करून आणि त्या कमिटीने वारंवार महिन्याला 15 दिवसाला मुख्यमंत्र्याची मंत्रिमंडळाची बैठकीला जाऊन जर त्यांनी हा पाठपुरावा या ठिकाणी केला असता तर कदाचित आणखी वेगळे चित्र दिसलं असतं. किंवा हाऊस चालू न देणं, 150 आमदार जर मराठा समाजाच्या राज्यामध्ये असतील, या 150 आमदारांनी हाऊसच त्या ठिकाणी बंद पाडला एका विषयावर, हाऊसच चालू दिलं नाही, तर सरकारला या दृष्टिकोनातून गांभीर्याने घ्यावं लागेल आणि तात्काळ निर्णय घेण्याची आवश्यकता पडेल. पण अशा प्रकारचा प्रयोग या ठिकाणी होताना दिसत नाही. याचं कारण असंघटितपणा आणि राजकीय पक्षांचा असलेला आपसापसामध्ये असलेला राजकीय दृष्टिकोन आणि मुळात मराठा समाजाचे समन्वयक जे आहेत आज त्यांची पण भूमिका या ठिकाणी गुलदस्त्यात वाटते की ते कोणत्याही नेत्यावर, कोणत्याही नेतृत्वावर, कोणत्याही पक्षाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवायला तयार नाही, कोणालाही जवळ घ्यायला तयार नाही. अशा प्रकारे नेतृत्वहीन आंदोलन कधीही या ठिकाणी यशस्वी होत नाही. त्यासाठी नेतृत्वाच्या माध्यमातून लढाई करावी लागते. कुठल्याही लढाईमध्ये सरदार असल्याशिवाय लढाई जिंकता येत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं नेतृत्व होतं म्हणून छत्रपतींनी मोगलांनी सगळं पळत करून सोडलं, स्वराज्य निर्माण केलं. आणि म्हणून नेतृत्व हे कुठल्याही लढाईमध्ये आवश्यकच असतं. दुर्दैवाने हे नेतृत्व कालच्या आंदोलनामध्ये दिसलं नाही, त्यामुळे त्याचे अनेक परिणाम या ठिकाणी आपल्याला आज बघायला मिळत आहेत. माझं फक्त म्हणणं एकच आहे की त्या त्या लोकप्रतिनिधींनी अजूनही त्या त्या लोकप्रतिनिधींनी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये, उदाहरणार्थ नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगरसेवकांनी मिटिंगवर बहिष्कार टाकून दिवसभर नगरपालिकेच्या बाहेर उपोषणाला बसलं पाहिजे. जिल्हा परिषद सदस्यांनी जिल्हा परिषद जीबी मिटिंग असताना जिल्हा परिषद मिटिंगच्या बाहेर जाऊन बसलं पाहिजे आणि सरकारच्या कानावरती ह्या सगळ्या गोष्टी गेल्या पाहिजे. प्रत्येक संस्थेमध्ये, प्रत्येक कार्यालयामध्ये अशा प्रकारचं आंदोलन लोकशाही मार्गाने जर उभं राहिलं तर सरकारला त्याची दखल घ्यावीच लागेल. फक्त आंदोलनाची दिशा या ठिकाणी कुठे चुकते आणि मग हिंसक आंदोलन केलं तरच आपल्या मागण्या मान्य होतील असा जर समज समाजामध्ये निर्माण झाला तर मग यापुढचे अनेक आंदोलनं अशाच पार्श्वभूमीवर उभे राहतील आणि त्याची झळ इतर समाजाला पोचावी लागेल. प्रामुख्याने मराठा समाज हा राज्यकर्ता समाज आहे. आतापर्यंतचा इतिहास आहे की मराठा समाजाने इतर समाजातल्या सर्व घटकांना बरोबर घेऊन त्यांच्या अडीअडचणीला साथ देऊन आणि बहुजन समाजासाठी काम करण्याची परंपरा मराठा समाजाची आजपर्यंत आहे. दुर्दैवानं मोठा समाज असल्यामुळे आणि प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाल्यामुळे समाजामध्ये नोकऱ्या मिळत नाही, शिक्षणासाठी मोठ्या प्रमाणामध्ये फी या ठिकाणी लागते, त्यामुळे गरीब असलेल्या समाजाला कोणीच वाली नाही. अत्यंत दारिद्र्य अजूनही मराठा समाजात मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे अशा प्रकारची मागणी ही न्याय आहे, ती चुकीची नाही, फक्त मार्ग चुकीचा आहे. या दृष्टिकोनातून सनदशीर मार्गाने हे आंदोलन पुढे गेलं पाहिजे अशी माझी या ठिकाणची भावना आहे. आणि तेही असं नव्हे तर इतर जो समाज आपल्या बरोबर आहे त्या समाजाला बरोबर घेऊन, त्यांना विश्वासात घेऊन, त्यांच्या कुठल्याही आरक्षणाला धक्का न लागता हे आंदोलन या ठिकाणी यशस्वीपणे हाताळलं पाहिजे अशी माझी या ठिकाणची मागणी आहे. आतापर्यंतच्या आंदोलनामध्ये इतर सर्व समाज, लहान मोठ्या समाजांनी मोठ्या मनाने, लहान भाऊ असताना सुद्धा मोठ्या मनाने मराठा आरक्षणाला पाठिंबा दर्शवलेला आहे. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि म्हणून कुठलाही समाज एकटा पडू नये, कुठलाही समाज एकट्यासाठी भांडतो, स्वतःसाठी भांडतो असं चित्र निर्माण होऊ नये. त्यामुळे समाजामध्ये अशा प्रकारची एकी ठेवण्याचं काम इतर अनेक अल्पसंख्याक समाजाने केलंय, त्यांचं कौतुकच केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आरक्षण मिळत असताना माझी स्वतःची वैयक्तिक भावना अशी आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळत असताना फक्त आर्थिक दुर्बल घटकातल्या मराठ्यांनाच आरक्षण मिळालं पाहिजे, तशी तरतूद कायद्यामध्ये असली पाहिजे अशी माझी स्पष्ट मागणी आहे. दुर्दैवानं मराठा समाजाकडे पाहताना इतर समाजाचा आणि जनतेचा दृष्टिकोन जो आहे तो मराठा समाज श्रीमंत आहे, आमदार आहे, खासदार आहे, सत्तेमध्ये आहे, त्यामुळे त्यांना आरक्षण देण्याची आवश्यकता आहे काय, अशा प्रकारचे लोक प्रश्न निर्माण करतात. परंतु हा जो समाज आहे मराठा समाज, हा फक्त 2% आहे. 98% समाज हा अत्यंत गरीब, दारिद्र्यामध्ये, शिक्षणापासून वंचित, नोकऱ्यांपासून वंचित असा समाज आहे. त्यामुळे या अगोदरच्या आरक्षणामध्ये ज्या मोठ्या लोकांनी त्याचे फायदे घेतले त्याची पुनरावृत्ती मराठा समाजाच्या आरक्षणात होता कामा नये. आणि हे आरक्षण येताना फक्त आर्थिक दुर्बल घटकातल्या मराठ्यांनाच आरक्षण मिळालं पाहिजे ही माझी या ठिकाणची मागणी प्रामुख्याने राहणार आहे. ज्याचं कमीत कमी उत्पादन त्याला जास्तीत जास्त अग्रक्रम अशा धोरणाने हे आरक्षण आणण्याची आवश्यकता आहे. आणि एवढंच नाही, मराठा समाजाच नव्हे तर इतर समाजामध्ये सुद्धा केंद्र सरकारने हा कायदा करावा आणि इतर समाजाच्या आरक्षणामध्ये सुद्धा आर्थिक दुर्बल घटकातल्या लोकांनाच प्राधान्य देण्यासाठी कायद्यामध्ये या ठिकाणी बदल घडवून आणावा अशी माझी मागणी. मुळात त्या त्या समाजाची मोठी मंडळी, मुळात त्या त्या समाजाची मातबर मंडळी या आरक्षणाचा फायदा घेते, गोरगरिबांमध्ये आरक्षणाचा फायदा होत नाही. त्यामुळे दुर्दैवानं या देशामध्ये श्रीमंत श्रीमंत होत चालला आणि गरीब गरीब होत चालला. ही मोठ्या प्रमाणाची दरी जर दूर करायची असेल तर नुसतं आरक्षण घोषित करून चालणार नाही.
तर गरिबाला या आरक्षणाचा फायदा मिळाला पाहिजे अशा प्रकारचं स्पष्ट धोरण राज्य आणि केंद्र सरकारने घेण्याची गरज आहे. आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती गरीब हा केंद्रबिंदू असला पाहिजे, तशा प्रकारचं आरक्षणामध्ये कुठेही दिसून येत नाही. त्यामुळे आजही ST, SC, OBC किंवा इतर घटकांना जे आरक्षण मिळालं आहे त्यामध्ये सामान्य समाज आजही आरक्षणापासून वंचित आहे, त्यांना आजही त्या सुविधा मिळत नाही आणि दुर्दैवाने त्यांच्यातली गरिबी कुठेही कमी झाली दिसत नाही. आरक्षण आहे पण न्याय मिळत नाही अशा प्रकारची भावना अनेक समाजामध्ये निर्माण झाली. तीच परिस्थिती उद्या मराठा समाजामध्ये होऊ नये ही सुद्धा माझी या ठिकाणची मागणी आहे. आणि उद्याच्या होणाऱ्या या आंदोलनामध्ये सनदशीर मार्गाने आंदोलन करत असताना मी या मराठा समाजाच्या आंदोलनाला निश्चितपणे जाहीर पाठिंबा देतो आणि या आंदोलनाच्या बरोबर नव्हे तर आंदोलनाच्या मी आंदोलनामध्ये पुढे नेतृत्व करण्याची माझी तयारी आहे. फक्त आंदोलन हे सनदशीर मार्गाने, शांतता मार्गाने आणि शासनाने दखल घेईल अशा प्रकारे आंदोलन या ठिकाणी झालं पाहिजे अशी माझी भावना आहे. शिवाय या आंदोलनामध्ये अनेक लोकांचं नुकसान झालं आहे, अनेक लोकांना झळ पोचलेली आहे, अनेक लोकांच्या या ठिकाणी वेळ आणि संपत्तीची नासधूस झाली आहे. त्यांच्या संदर्भात सुद्धा मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि प्रामुख्याने मराठवाड्यामध्ये, त्यात बीड जिल्ह्यामध्ये, परळीमध्ये मोठ्या प्रमाणात मराठा समाजाला या ठिकाणी या आंदोलनाची झळ पोचली आहे. मी स्वतः परवा मंगळवारी परळीच्या तिथल्या मराठा समाजाच्या लोकांना जाऊन माझ्या सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन जाऊन आणि सर्व समाजाच्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन त्यांची भेट घेणार आहे आणि त्यांना पाठिंबा जाहीर करणार आहे. आम्ही सर्व 100 गाड्या घेऊन सर्व कार्यकर्ते, सर्व समाजाचे कार्यकर्ते परळीतील मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना भेट देण्यासाठी जाणार आहोत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही जाणार आहोत. आणि जिथं जिथं अशा प्रकारचं या ठिकाणी आंदोलनामध्ये काही लोकांवरती अन्याय झाले असतील किंवा काही लोकांवरती केसेस केल्या असतील तर त्या केसेस मागे घेण्यासंदर्भात मी स्वतः माननीय मुख्यमंत्री यांची भेट घेऊन त्यांना विनंती करणार आहे की केवळ भावनेच्या आहारी जाऊन काही कार्यकर्त्यांना चुका झाल्या असतील किंवा या आंदोलनाच्या माध्यमातून काही समाजकंटकांनी यामध्ये जर भाग घेऊन काही वेडावडा करण्याचा प्रयत्न केला असेल तर त्याचा संपूर्ण तपास करून, शोध करून निर्दोष असलेल्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी त्यांचे गुन्हे मागे घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी प्रयत्न करावे किंवा मागे घ्यावे अशा प्रकारचं मी त्यांना निवेदन करणार आहे. दिलेल्या वेळेमध्ये जर या ठिकाणी आरक्षण होऊ शकलं नाही तर पुढचा आंदोलनाचा जो मार्ग आहे तो योग्य आणि संरक्षित मार्गाने हाताळण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील राहू. तेव्हा कुठल्याही लोकप्रतिनिधी राजीनामे न देता आपल्याला मिळालेल्या आयुधाच्या आधारे सरकारचं लक्ष गांभीर्याने या गोष्टीकडे वळवण्याची जबाबदारी आहे. त्यामुळे राजीनामा न देता आपण आहे त्या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून हे काम सुरू करावं अशी माझी त्यांना विनंती आहे. हे आंदोलन मुळात मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आहे. इतर समाजाच्या आरक्षणाचा काही संबंध येत नाही. इतर समाजामध्ये काही तसा प्रकार नाही आणि कुणी बोलतही नाही. त्यामुळे काही लोक पडद्याआडून त्याचा फायदा घ्यायचा प्रयत्न करताय, परंतु ते चुकीचं आहे, यशस्वी होणार नाही. आणि मराठा समाज हा मोठा समाज आहे, मोठ्या वापरावणे आहे, त्यामुळे सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊनच या ठिकाणी आम्ही गरीबातल्या गरीब लोकांचं कल्याण व्हावं ही आमची मागणी आहे.